शिवनेरी शिवरायांचं जन्मस्थान आहे. शिवनेरी शिवरायांचं जन्मस्थान आहे. रायगड किल्ला या महाराष्ट्राची शान आहे. अनेक जाती धर्मांचा देश हिंदुस्थान आहे. अनेक जाती धर्मांचा देश हिंदुस्थान आहे आणि त्यामध्ये मी मराठी आगरी आहे याचा मला अभिमान आहे. मला अभिमान आहे माझ्या मायबोलीचा, मला अभिमान आहे माझ्या मायबोलीचा, मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा, मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा, मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा. मला अभिमान आहे, मला अभिमान आहे माझ्या मायबोलीचा, मला अभिमान आहे माझ्या मायबोलीचा, मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा, मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा, मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा, मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा. नमस्कार रसिक बंधू आणि भगिनींनो, आज या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री राजेश शेटकेणी साहेब, तसेच माझे मित्र नगरसेवक शंकरशेठ म्हात्रे, तसेच या ठिकाणी दुसरे उद्घाटक रायगड जिल्हा अध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना मधु मधुकर कडू साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा स्टेजवर त्यांना बोलवणार आहे. मी आता त्यांचा सत्कार करणार आहे. ते उशिरा आले या ठिकाणी. हा, या ठिकाणी मधुकर कडू यांच्याकडनं पाचशे रुपये सप्रेम भेट आली आहे. या ठिकाणी बरेचसे माझे मित्र या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांनी आम्हाला या कार्यक्रमाला सहकार्य केलेलं आहे. अशोक शेठ पाटील, तसेच प्रकाश शेठ कांबरे, अशोक आगज, अमित शेठ पाटील, तसेच किरण पाटील. बरीचशी नाव मला घ्यायची आहेत, पण आता वेळ खूप कमी आहेत. या कार्यक्रमाची प्रतिस्पर्धी गायिका दीपाली शिंदे यांना शाहिरी मानाचा मुजरा. आपण सर्वांना रसिकांना शाहिरी मानाचा मुजरा आहे. तसेच या ठिकाणी माझे जे भाचे लागतात, जे गायक आहे सुदर्शन जाधव सुदर्शन जाधव, त्यांची सुकन्या शक्तिवाली गायिका हृदया जाधव सुद्धा उपस्थित आहे, त्यांना शाहिरी मानाचा मुजरा. तसेच कलारंग ग्रुपचे प्रमुख अमोल भातळे, त्याच ठिकाणी प्रमुख पाहुण्या पाहुण्यामध्ये कैलास पाटील भंडारली, तसेच माझे जावई प्रदीप मुकादम. आता नावं काही राहून जातील कदाचित, पण वेळ झालेला आहे म्हणून कवी शशिकांत कापसे यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. सकळ गणांचे गणनायक विश्वविनायक श्री गजाननास कोटी कोटी प्रणाम. तसे रंगदेवता नटेश्वरास नमन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा त्रिवार अभिवादन करतो. सर्व राष्ट्रपुरुषांना, राष्ट्रमाऊल्यांना या ठिकाणी वंदन करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. या कार्यक्रमाचे उद्घाटक जे उशिरा आले पण तरी सुद्धा श्री मधुकर कडू साहेब कुठे असतील त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि त्यांचा या ठिकाणी आम्ही आमच्या पार्टीच्या वतीने त्यांचा सत्कार करीत आहोत.
हॅलो हॅलो, जरा कोरसचे माईक ऑन करा ना.
Hello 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 hello. ओ आ, आ, या ठिकाणी संगीताची साथ देताना बेंजो मास्टर सतीश साळवी तसेच ढोलकी वादक राम मोहिते, पॅड वादक स्वप्नील गुरव आणि यांचं नाव हा हा ऑर्गन सुजित पवार, तसेच या ठिकाणी कोरस देताना माझे ज्येष्ठ चिरंजीव सागर माळी, तसेच सुहास चांदिवडे, तसेच संगीता पांचाळ यांचे मिस्टर समीर वलेकर आणि हे नाच मंडळ जे आहे रंग स्वर तरंग कला मंच गणपतीपुळे या ठिकाणी खंडाळा रत्नागिरी या भागातून आलेलं आहे. त्यांची कला सादर त्यांनी केलेली आहे. ऐका, या या इकडे, हां या लोक इकडे या. रायगड जिल्हा रायगड जिल्हा अध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना श्री मधुकर कडू साहेब यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन आपण सत्कार करीत आहोत. जोरदार टाळ्या उद्या. स्तवन या ठिकाणी सुरू होत आहे.
हॅलो.
छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए. माझं स्तवन प्रत्येक शाहीर आपापल्या परीने गातो स्तवन. चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, मी पाहतो ही दुनिया तयांच्यामुळे, मी पाहतो ही दुनिया तयांच्यामुळे, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले. शाबास.
ऐका, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, मी ही पाहतो मी पाहतो ही दुनिया तयांच्यामुळे रे. चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता
पित्याच्या वाहतो फुले.
आई बाबाच माझे हे पहिले गुरु, आई बाबाच माझे हे पहिले गुरु, त्यांच्यापासून झाले हे जीवन सुरू. अरे असतील जरी माझे असतील जरी देव कोट्यावधी, माझे असतील जरी देव कोट्यावधी, वंदितो मी आधी तयांची पाऊले. चरणी माता पित्याच्या वाहतो फुले,
चरणी माता पित्याच्या
मीही पाहतो ही दुनिया तयांच्यामुळे, मी पाहतो ही दुनिया तयांच्यामुळे. चरणी माता पित्या
पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता पित्याच्या वाहतो फुले.
चरणी माता पित्याच्या वाहतो फुले, चरणी माता पित्याच्या. आ बोल श्री गणपती गजानन, बोल तुरे गुरुवर तुकाराम शिंदे.
महाराज वाले वस्ताद
अखंड ताडदेव घराण्याचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी बजरंग स्वरतरंग कलामंच रत्नागिरी वाले.
महाराज की जय.